आपला कितला येडापणा राज बर का टोपीवाला बाबा, आपला कितला येडापणा रा. आपण भर पावसाळ्यामा मिरच्या सुकाडाला टाक देतस, भर पावसाळ्यामा मिरच्या सुकाडाला टाक देत आणि देवनी शिताडा गायात का सांगतात देव काय चग ना भाऊ. हा ते माल सांगा देव गेले का आपण? त्या ना सीझनमा मिरच्या आपण सुकाड राहनो तरी देवच गेले का? हो काय पण लोकांना काय झालेले माहिती आहे का, स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसत नाही. हो म्हणून ही सगळी फसगत चाललेली आहे. माझ्या तुकोबारायांच्या पत्नीचा तेवढा अधिकार होता महाराज. आणि खरं तर त्या जिजाऊ मासाहेबांचे एवढे उपकार का त्या जिजाऊ मासाहेबांनी आपल्याला तुकोबाराय दिले आणि दुसरी जिजाऊ मासाहेब त्यांनी आपल्याला राजे छत्रपती शिवराय दिले. हा या दोघं जिजाऊंचा लय मोठा उपकार आहे. हो ऐका, पत्नीनं शिवी घातली तुकोबारायांच्या. देवाला सांगितलं, देवा अरे मेल्या काड्या सावड्या रणकी हो तुझी पर माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग भैया देवानं. देवाला शिवी घातली, मेल्या काड्या सावड्या अरे रणकी हो तुझी पर माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग भैया देवानं. तुकोबारायांना किती राग आला असावा, किती राग आला असन हो. तुम्हाला अजून एक प्रश्न आहे माझा. तुमच्याकडे कोणीतरी तुमचा मित्र यावा, तुमचा सखा यावा, कोणीतरी जवळचं व्यक्ती यावं, पत्नीला सांगावं दोन कप चाटू, बायको सांगत अशी ना आपलं जमणार नाही, तुम्ही काय करसान? मन भाषा नाही समजणे का तुम्ही? तुम्ही असा गोंगाई का बा जायला येतच? समाधान बाबा काय गोमाली जायला का तुमले? हा इथला बी नका घाबरा ना, विचार ते सांगत चला ना. का म्हणी भाषा सुधरी नाही राहिनी तुमले? अहिराणी येत ना बडा सचिन बाबा, समजते ना अहिराणी पक्क ना? मग मला असं चुकायला निघत का वाट राहणार? तुम्ही असं शांत बसेलेत कारण माझा पहिला प्रसंग होता सचिन बाबा. घाटावर कीर्तनाला गेलो, घाटावर कीर्तनाला गेलो, कीर्तन करत असताना मी जरा अहिराणीत विनोद करत होतो. आता कीर्तन संपल्याच्या नंतर दोन चार बाबा येऊन बसले, ते म्हणले महाराज, म्हणलं काय बाबा अभंग तर भारी सोडवला, बाकी तुम्ही मध्ये मध्ये कोणची भाषा बोलत होते आम्हाला काही कळना. मग मला तवय समजणं, म्हणता आपला माल तर नाही कपस रे भाऊ. मी तवच ना आता स्टोपलं फिराय राहिलो. आणि विचार असा करत डोरे आंगे पांगे दट वैराणात मग गले गले का फिराना वाय बा नेमन चाल राहणार काय कथा कथा फिराना. भाषा जिथं कळते तिथंच बोलायला पाहिजे. मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, माझा मुक्काम होता मारवाडी काकाकडे. गुरुजी मारवाडी काकाकडे पिशवी ठेवला, पिशवी ठेवल्याच्या नंतर काकून चहा आणला. चहा एवढा खास होता, म्हणलं चहा जरी एवढा खास आहे तर जेवण लय खास मिळेल म्हणलं राव. आता त्या काकून मारवाडी काकांना सांगितलं, म्हणले महाराजांना विचारानं जेवायला काय बनवायचं ते. आता ते काकून काकूने विचारल्यानंतर त्या काकाने माले त्याशनी भाषा मा विचारा, म्हणे महाराज म्हणतं काय, म्हणे सोगरो खावा नाही का फलको. माल सोगरो बी समजे नाही फलको बी सुधरे नाही. मी म्हणता आई फलको जरा हलकट शे, मी सोगरो सांग ना.
रातले जेवणले बटनू तो भाऊ ताजा ताजा दाळ भात खायन माल बाशी भाकरीस ना काला ठी देना. मी नाही म्हणू सोगरोन काकू करे आग्रो म्हणतो उचलव माय. बऱ्याच ठिकाणी भाषा कळली नाही तर मग फजिती होते. हा, गुजरातमध्ये कीर्तनाला गेलो पहिल्यांदा, सुरुवातच होती माझी. ट्रेनमधनं उतरलो, उतरल्याच्या नंतर रिक्षावाले जवळजवळ आपल्या काना देशातलेच जास्त आहेत, शंभरमधनं ऐंशी टक्के आपला खानदेशीच आहेत. पण त्यांच्यातलं एकाने मला बघितलं, मी ओळखलं आपल्या काना देशातलंच कोणीतरी हा. पर त्याला असं वाटलं की मी जर महाराजांना ओळखलं महाराज भाडं देईन का नाही भाऊ. माले तो भाऊ गुजराती मा विचारे म्हणे महाराज केम छे, म्हणतं मी जेम तेम छे भाऊ. भाषा कळली तर बोलण्याला अर्थ आहे म्हणून मी विचारून घेतला. आता माझा प्रश्न होता की तुमच्याकडे कोणीतरी तुमचा मित्र यावा, सखा यावा आणि तुम्ही पत्नीला सांगावं दोन कप चाटू, बायको सांगत असेल आपलं जमणार नाही, तुम्ही काय करसान? लग्न होई जायलेत ना तुमना, तुम्ही का साधू ना मठ सोरलं येले तो बाबा, यासले लगीन समजत नाही बुवा. तुम्ही उत्तर द्या ना पटकन. तुमच्याकडे तुमचा मित्र आलेला आहे, सखा आलेला आहे, तुम्ही पत्नीला सांगावं दोन कप चाटू, बायको सांगत असेल ना आपलं जमणार नाही, तुम्ही काय करसान? बायकोच्या कानाखाली वाजवायला आहे काही करणार? ज्यास ना वय आले त्या काहीच बोलतात नाही, यासले अजून वीस वर्ष बाकी आहे ती हा म्हण राहणार. संसारी माणूस खरंच बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार नाही बाबाजी. संसारी माणूस बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगाई करणार नाही. आणि इकडे तर मित्राचा अपमान आपण सहन करू शकत नाही, पण माझ्या भगवंतासोबत तुकोबारायांची नाती एका अभंगामध्ये सांगतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. हो, इतकी सगळी नाती असताना त्या देवाचा अपमान माझी पत्नी करते, तेव्हा तुकोबारायांची मानसिकता काय असेल. पण माझ्या तुकोबारायांनी देवाकडे बघितलं आणि देवाकडे बघून सांगितलं, देवा देवा ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे हो, तिच्या बोलण्याकडे नका जाऊ. काय म्हणले तुकोबाराय? ती बोलते ती बोलते पण मनानं लय प्रेमळ आहे हो, तिच्या बोलण्याकडे नका जाऊ. हो, पण बरं ऐका ना, प्रत्येक माणसाला एक मन असतं आणि कुठंतरी अपेक्षा असते की मलाही कोणीतरी समजून घ्यावं, मलाही कोणीतरी समजून घेणारं पाहिजे. तुकोबारायांचं दुखावलेलं अंतकरण, पत्नी रागावते, बाहेर समाज, जो समाज माझ्याकडे पैसा अडका होता तोवर तुकाराम शेठ म्हणणारी लोकं आज मला तुक्या म्हणायला लागली. घरात पत्नी रागावते. माय हो तुम्हाला सांगतो बरं का, आपल्या कीर्तनातून देव नंतर सांगतो, मी पहिले जगायची पद्धतच सांगतो. नवरा जर का बाहेरून फिरून आला का, चेहरा बघितल्याच्या नंतर बाईला कळतं माझा माणूस, माझा पती आनंदात आहे की दुःखात आहे. हा, माणूसले वयकणारी पहिली व्यक्ती म्हणजे माय.
दुसरी बहीण, तिसरी पत्नी आणि चौथी मुलगी. या चार बाया जितलं लवकर वयकतीस तिथलं भूतलावर कोणीच लवकर वयकणार नाही माणूसले. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे ना? माय नंतर बहीण, बहीण नंतर पत्नी. पण पत्नीवर इथला अवलंबून शे पूर्ण उर्वरित लग्नानंतर न पूर्ण आयुष्य. माया हो नवराल देखताच तुम्ही एकच वाक्य वापरा नाही, पती नाराज आहे ना, पतिदेवाला बघितल्याच्या नंतर पाण्याचा ग्लास भरायचा, पतिदेवांना सांगायचं घ्या पाणी. पती नाराज आहे, पतीला सांगायचं का हो काय टेन्शन घेता, काय टेन्शन लिहि ना, कर्ज जायले ना, मी शे ना तुम्हाला सांगे कसाल टेन्शन लिहि ना, अहो शेवट तुम्हाला करता मजुरी करसू, कर्ज फेडसू, टेन्शन लिहू नका. कितला सपोर्ट, कितला सपोर्ट भेटी त्या माणूसले. एकच वाक्य तुम्हाला या माणूसना हो जीवनमा डायरेक्ट जादू कर जाईन, इथलंच सांग नाही टेन्शन लिहू नका हो माय, मी शे ना, मी तुमनी अर्धांगिनी शे, मजुरी करसू दोन्ही आणि दोन्ही कर्ज फेडसू, इथला सपोर्ट करा ना. शेवट शेवट असे सांगा आणि विपाई उनी तरी सांगी टाका ना, जिथलं पेटणं ना तिथलं पेट टाकसूत, नाही पेटणार नाही म्हणतीसूत का बा इथलं टेन्शन लिह, कितलं समाधान वाटी त्या नवराले. बरोबर आहे का नाही? हम्म. पण बाकी नाही बाया नवरा येता सुरू कर देतीस. <laughs> तेवढं बरं आहे बा, डाबली नाही बाया नाही तशा. मी आठे ना काही सांगाव नाही बहिणीसो. आणि मायांनाही सांगतो, घरातलं वातावरण टिकवणं दोन लोकांकडे असतं. हो, या दोन भूमिका समजदार पाहिजे. पहिले म्हणजे पत्नी आणि दुसरी म्हणजे माय. या दोन भूमिका जर समजदार असल्या, किती सुकलेला बगीचा असला तरी फुलतो बरं का. हो, माय सुद्धा तेवढी समजदार पाहिजे. पोरगा फिर येऊन ना त्यान तोंडी की समजे जायला पाहिजे. माय म्हण पोऱ्या नाराज आहे, बाकी नाही इतिहास काय वाचा मग मजा नाही. पोऱ्याला देखता सांगू भाऊ काय टेन्शन लिहि राहणार आहे, अरे मी हाया ते टेन्शन लिहू नको, पाच बिघा आहे ना बिघा भरी की टाकसू. म्हणजे इकाना आयडिया द्या असं नाही म्हणणं आहे मला, फक्त पोऱ्याला सपोर्ट करा असं म्हणणं आहे. तुम्ही इथला सपोर्ट करायला पाहिजे ना, भाऊ टेन्शन लिहू नको रे, मी शेतो लगून बडं बरोबर लाईन लाई जसो, तू टेन्शन नको लिहू. बाकीने माया सपोर्ट नाही, बाकीने माया तो फिर येऊ नका, त्यांना तोंड बी दखावत नाही, त्याला दखता सुरू करते ती बावड्या इल सांग बरं भो तू घ्या तवय ना दांगडो घाल दिले इंची पोटीले तेल लाई दिसू बरं. मग त्याला असं वाटत स्टँडवर बशीन बिड्या फुकेल चहा पियलच बरं होतं बोक तर घरी येवाई. या दोन भूमिका समजदार पाहिजे, पत्नी आणि माय. तुकोबारायांचं दुखावलेलं अंतःकरण, तुकोबाराय म्हणतात समाज आपल्याला तुकाराम शेठ म्हणणारा लोक लोक मला तुक्या म्हणायला लागली. घरात पत्नी रागावते, अपेक्षा कोणाकडनं करायची. घराच्या बाहेर निघत होते, गल्लीमध्ये चार आजी माया बसल्या होत्या. त्या म्हातारींना बघून तुकोबारायांना असं वाटलं या माझ्या मायसारख्या आहेत, या तरी प्रेमानं दोन शब्द बोलतील. या आशेनं या अपेक्षेनं तुकोबाराय बाहेर निघाले. पर त्या मावशींच्या त्या आजींच्या मुखातून वाक्य निघालं, बैग मेल्यानं पूर्ण संसाराची राख रांगोळीच केली. म्हणले बाई दुखावलेलं अंतकरण पुन्हा ठेच लागली. तुकोबाराय विचार करतायत अपेक्षा कोणाकडनं करायची. देवा फक्त आता तुझी भेट घ्यायची आणि तुझं दर्शन घ्यायचं आहे. माझे तुकोबाराय चालते झाले, पंढरपुराचा मार्ग धरला. चालत असताना जे कोणी साधू संत भेटतील प्रत्येक साधू संताला नतमस्तक व्हावं आणि एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला ना तर माझा जयहरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चालतायत तुकोबाराय, चालतायत चालतायत आणि प्रत्येक साधू संतांना एकच सांगतायत काय, हे तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
सनकादिक.
तुम्ही सनकादिक
ए म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत, म्हणविता म्हणविता कृपावंत,
जय हो.
कृपावंत म्हणविता कृपावंत, हो म्हणविता कृपावंत, एवढा करावो उपकार,
एवढा करावो.
प्रत्येक भेटणाऱ्या साधू संताला नतमस्तक व्हावं आणि एकच सांगावं, साधू बाबा माझ्या अगोदर जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जहेरी सांगा, माझा रामराम सांगा, माझा नमस्कार सांगा. चाल
पुसावेचे हेची वाटे, जे जे भेटे तयासी, हरे राम देव कृपा करील मज, काय लाज राखील. हे सोडा सोड्या सोड्या
देव कृपा करील मज,
राखील राखील.
राखी
हे देवा.
वा. प्रत्येक साधू संताला एकच सांगावं, जर का जगाचा मालक तुम्हाला भेटला तर माझा जय हरी सांगा, माझा राम राम सांगा. चालतायत तुकोबाराय, चालतायत चालतायत पंढरपुरात प्रवेश केला, जगाच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर भगवंताचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर तुकोबाराय चार पाऊल पुढे सरले. चार पाऊल पुढे सरकले, फिरून मागं पाहत होते. न राहता देवानं केलेला प्रश्न, तुकोबाराय चार पाऊल पुढे सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तुम्ही चार पाऊल पुढे सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर तुकोबारायांनी सांगितलं, देवा सांगू का काय चाललंय? एखादी मुलगी एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते का, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी रे अगदी माझी गत त्या पोरीसारखी झाली आहे. मग सांगत असताना एक्झाम्पल म्हणून सांगितलं, कन्या भूतलावर एवढी नाती आहेत, पर तुकोबाराय कन्या निवडतात अगोदर. कन्याच का सांगतात? भूतलावर तर भरपूर नाते होते नाही का, पर तुकोबाराय कन्याच का सांगतात? कन्या असं काय विशेष रत्न तुकोबारायांच्या नजरेत? मोजून दोन मिनिटात पटवेल, पर भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला.
काही किरकोळ कारणावरनं नवरा बायकोची भांडण होऊ द्या, किरकोळ कारणावरनं नवरा बायकोची भांडण होऊ द्या. भांडण झाल्याच्या नंतर बाई विचार करते, बाई ग आत्ता जर का मी माया नवऱ्याला जेवायला सांगितलं तर महा तेहतीस पिढीचा उद्धार होईल. त्याच्यापेक्षा ना असं करते, पोराला सांगते, भाऊ जा रे त्या बापाला जेवायला सांग. पोरगा जातो, पप्पाला सांगतो, पप्पा जेवण करल्या. तो बाप सांगस माल नाही खाना. पोरगा लगेच माघारी फिरतो, मनातल्या मनात म्हणतो खाशीत खाय बा, आपला बापनं काय जाय ना. आता तेच काम पोरीला सांगा, दीदी तुझ्या बापानं सकाळपासून जेवण नाही काय केलं, जाण त्या बापाला जेवायला सांग ना. महाराज मुलगी एवढं गोड बोलते का? आमचे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सात चणी मवाड मी तुले परी रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, इतकं गोड बोलते. बापाच्या जवळ जाते, बापाला सांगते, पप्पा काय झालं? काय नाही रे लेक, काय नाही. चला मग लवकर उठा बरं, जेवणला बसा, जेवण करा बाप्पा. नाही बेटा मला नाही जेवायचं. का नाही जेवायचं? तुमची तब्येत बरी नाही का बाप्पा? तुमचं डोकं दुखतंय का? काही त्रास होतोय का? नाही ग बाई तसं काय नाही. मग चला लवकर उठा, जेवण करा. तो बाप म्हणतो, बेटा तू कर ना जेवण. मुलगी म्हणते, पप्पा जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोवर मीही जेवणार नाही. एवढ्या हक्कानं फक्त मुलगी सांगते, मुलगा नाही सांगत. म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगताय. कन्या काय विशेष रत्न आहे अजून सांगतो. तुमची पोरगीचं लग्न झालेलं आहे, पन्नास शंभर दीडशे दोनशे किलोमीटर अंतरावर पोरगी राहते. तिथून सकाळी सकाळी भावाला फोन करते, भावाला सांगते, दादा पप्पांची तब्येत कशी आहे रे? तो भाऊ म्हणतो, बाई मला तर काही माहिती नाही, पर लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो आणि लग्न झालं नसेल तर मायला विचारतो, का गाई माय वडिलांची तब्येत कशी? माय सांगते, दादा तुझ्या बापानं तीन दिवसापासून जेवण नाही काय केलं, तर कालच्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेली, आता सकाळी सकाळी तुझ्या बापाला गोड औषधी दिलाय तर तुझा बापानं नाश्ता केला आणि झोपलाय तुझा बाप.
तो बहिणीला रिप्लाय फोन करतो, बहिणीला सांगतो, ताई बापाच्या खाटेजवळून दिवसाला चार चक्कर मारतो तरी मला माहीत नाही बाप आजारी या, आणि तू दोनशे किलोमीटर अंतरावरनं सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस? तेव्हा ते पोरी सांगते, दादा याच्यासाठी खूप मोठं मोठा गुरु करायची गरज नाही रे, याला अंतकरण असावं लागतं. कसं ग ताई? दादा जेव्हा सकाळी सकाळी चहा प्यायला बसली आणि चहा पित असताना अचानक ठचका आला, ठचका आला त्या क्षणी ओळखलं माझा बाप आजारी की माझी माय आजारी, ही ओळखण्याची ताकद फक्त मुलगीमध्ये आहे. म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगताय.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
वा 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 गुरुजी. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देव. गुरुजींनी प्रमाण घेतलं, इथं सुद्धा तुकोबर आहे. अगोदर मुलगा नाही सांगत, अगोदर कन्याच, अगोदर कुडी कन्या तदनंतर पुत्र. तसं तर या अभंगामध्ये सुरुवातच तशी, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता तदनंतर पिता. पहिलं प्राधान्य माताले. का बर पहिलं तुमले का बर प्राधान्य? माता आणि पिता म्हणा फरक. माता आपल्याला बघत नाही तेव्हापासून आपल्यावर प्रेम करते. भूतलावर एकमेव व्यक्ती आई की आपल्याला न चेहरा बघता प्रेम करते ती म्हणजे माय असते. फक्त डॉक्टरांनी सांगावं माय बनणार नाही, आते नाही तुम्ही नाही, मीच सांगतो. डॉक्टर साहेबांनी सांगावं की तुम्हाला दिवस गेले तेव्हापासून तुम्ही प्रेम करतात, तुम्ही त्याचा चेहराही बघितलेला नाही, मुलगा आहे का मुलगी ते पण बघितलेलं नाही, तरी प्रेम करतात, ती व्यक्ती म्हणजे माय. आणि शेवटपर्यंत प्रेम करत राहते ती माय. हां, बाकी बाप पण माय ना रेकॉर्ड तोडतं इथलं प्रेम करतस, पण काही काही पिता माता ते राहतीच ना जागावर, पण काही काही पिता, काही काही सांग राहू, बाकी पिता चांगला राहतस, काही काही पिता, काही बी पिता काही काही पिता, काय बी पिता आणि काय बी खाता. हा, त्यामुळे पिता मागेच राहता. पहिले माता. इथं सुद्धा गुरुजींनी प्रमाण घेतलंय. हो, मुलगी एवढा विशेष रत्न आहे. तुकोबाराय जर सांगत असतील एवढी विशेष रत्न पोरगी आहे. अजून मोठ्या वक्त्याच्या मुखातून ऐकलेलं आहे, रामचरित मानसमध्ये मी ऐकून वाचलं सुद्धा आहे. रामचरित मानसमध्ये गोड चिंतन आलेलं आहे. स्वामी रामतीर्थ पायी प्रवास करत असताना पिंड पर्वताच्या एका उंच शिखरावर चढत असताना एक साधारणसा व्यक्ती त्याच्या पोरगीला घेऊन चालत होता. माणूस अशक्त होता, तब्येतीला कमी होता, टेकडीचा भाग आहे, चढावचा भाग आहे, आता पोरगी याच्याकडनं धरली जाणार नाही म्हणून स्वामींनी आवाज दिला. स्वामी रामतीर्थ म्हणले, ए भैया, ए भाईजी, जरा रुक जा, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी है मेरे कंधे पर दे दे, जब तक तेरी तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. ए भैया, ए भाई जी, रुक जा, ए जो लड़की तेरे कंधे पर बैठी है मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. त्या साधारणशा व्यक्तीने हात जोडले आणि सांगितलं, गुरुजी ये मेरी बेटी है, मेरे कंधे पर ही ठीक है. अजून चालायला लागला. न राहता पुन्हा साधू बाबांनी आवाज दिला, ए भैया, ए भाईजी, अरे थोड़ी देर के लिए लड़की मेरे कंधे पर दे दे, जब तक कि तेरी थकान दूर हो जाएगी लड़की तेरे कंधे पर दे दूंगा. महाराज, त्या साधारणशा व्यक्तीनं स्वामींना गोड उत्तर दिलं, सांगितलं, गुरुजी, महात्माजी, महात्माजी, हिंदुस्तान जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना बाई, तो माझ्या माहेरचा. वात्या हो ताई बघा ना, तो मंदिराचा ध्वज दिसतोय ना, तो माझ्या माहेरचा आहे, माझ्या बापाच्या गावाचा. बैलगाडी पुढं जाते, पोरगी फिरू फिरू मागं पाहते आणि एकच सांगते, ते माझं माहेर, ते माझं माहेर, ते माझं माहेर. तो प्रसंग माझ्या तुकोबरायांनी बघावा आणि अभंगाच्या प्रथम चरण.
कन्या सासू राशीचा, कन्या सासू राशीचा,
कन्या
कन्या सासू राशीचा,
क्या बात है यार.
कन्या सासू राशीचा,
मागे परतो पाय मागे परतो मागे मागे परतो पाय मागे परतोनी पाय.
निरगर निरसान सान मर मगर रे सा मा मा ग मा ग रे परतो मागे मागे परतो पाय मागे परतो
मागे मागे परतो
वा सचिन महाराज वा. गा मा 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 गा.
आ प म प ग म
गा मा ध
ग म ध ने
नि सा.
सा रे सा नि सा नि ध नि ध प ध प.
गा म ध नि गा म ध नि सा गा म ध नि सा.
तैसे झाले माझ्या, तैसे झाले माझ्या.
पांडुरंग.
तुकोबारायांनी देवाचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. देवाचं दर्शन घेतलं, चार पाऊल पुढं सरकत होते, फिरून मागं पाहत होते. न राहता देवानं केले देवानं केलेला क्वेश्चन. तुकोबाराय चार पाऊल पुढं सरकताय, फिरून मागं पाहताय, नेमकं चाललंय काय? तर म्हणजे तुकोबारायांनी सांगितलं, देवा एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते का, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, अगदी रे अगदी माझी गत त्या पोरीसारखी. तर कोणासारखी? कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतोनी पाहे, अगदी तैसे झाले माझ्या जीवा. हा, खरं तर राईट टाइम कीर्तनाला सुरुवात झालेली, वाजलेत अकरा, तुमची वेळ संपत आलेली बाबाजी. हा, अब क्या करने का आप ही बता दो. हा बरं, आता मी तुम्हाला विचारतो, वेळ झालेली आहे, मी जय विठ्ठल करू का पाच मिनिटं बोलू? हा, म्हणजे पुरा वसूल करू शकता. विषय असा आहे, सचिन बाबा, तुम्ही लोक सुज्ञ आहात, डॉक्टर साहेब तुम्ही समजदार लोक आहात, ज्यांच्याकडे आपण संत भोजन घेतलं, सतीश आबा, आबासाहेब, आबासाहेब कुठे आहेत? हां आबासाहेब तुम्ही समजदार आहेत, मला खूप सांगा गरज नाही. आपली घरनी शेती होईल ना, घरनी शेती आहे ना, तुमच्याकडे जास्त काय कांदा लावतोस का? कांदाच ना, कांदा उपाडीशनी पडेल आहेत, कांदा खांडाना चाल राय ना, संध्याकाळी मजूर सुटाना टाइम होई जायचे आणि थोडंफार वावर राहाय जावं असे. बेकार हुशार आहेत तुम्ही, डायरेक्ट मायच्यान कधी मजूर सुटाना टाइम होई जायचे आणि थोडंफार वावर राहाय जावं असे. काय सांगतास तुम्ही? बरं ठीक आहे, जाऊ द्या, हाही जाऊ द्या. कोणले कोणले वाट राय ना की रविकिरण महाराजने अजून पंधरा वीस मिनिटं बोलायला पाहिजे, कोणले कोणले वाट राय ना? सचिन बाबा याच पाहिजे एकवीस एकवीसशे जमा करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
काही हरकत नाही, पंधरा वीस मिनटं मी बोलेल, अजिबात अं, अं, शंका ठेवू नका, डाऊट ठेवू नका, बोलेल मी. भाई आपकी खुशी में तो हमारी खुशी है. हाँ, इनकी खुशी में ही हमारी खुशी है गुरुजी, सही बात है ना. हां, त्यासले बस आले चाल रहे ना, मग आपले सांगाल काय, आणि पंधरा मिनटं बोला मग काय फरक पडा ना, कारण जिथलं डीजे लागावं होतं तिथलंच लाग मला येवाले. हा ते वाचाडीश नाही काय फायदा आहे. हो, पण आता सगळ्यांनी जसं तुम्हाला माझ्याकडनं अपेक्षा आहे महाराजांनी पंधरा वीस मिनटं बोलायला पाहिजे, आता मला तुमच्याकडनं दोन मिनटं अपेक्षा आहे. सगळ्यांनी हातानं टाळी मुखाने नामचिंतन करायचं आहे, सगळ्यांनी भजन गायचं आहे, सगळ्यांनी हात वरती करा, पुरुष मंडळी करा हात वर सरळ, असा म्हैस ना शिंगडांगत वाकडा तिकडे आणि सरळ, हां उभारी बन, आणि सर्वांनी भजन गायचं. जो भजन म्हणणार नाही त्याला त्यान बाजूवालाने शपथ रे भाऊ, बाजूवाला चिंता राही म्हण रे ओ आपा मी उपडी जासो म्हण रे काका. सगळ्यांनी भजन गायचं गुरुजी.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई हा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई.